2021 मध्ये पद्मश्री पुरस्कार सोहळ्यामध्ये एक जीर्ण वस्त्र धारण केलेली आणि पायात चप्पलही नसणारी स्त्री जेव्हा राष्ट्रपती पुरस्कार स्वीकारत होती तेव्हा संपूर्ण जगतामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये त्याची फार चर्चा झाली होती. ही कोण होती महिला? तर या महिलेचं नाव होतं तुलसी गौडा. तुलसी गौडा कोण आहेत? तर तुलसी गौडा ही अशी स्त्री आहे की ज्या स्त्रीनं आपल्या आयुष्यामध्ये जवळपास 30,000 झाडं लावून अख्खं जंगल तिच्या साम्राज्यामध्ये निर्माण केलं. या महिलेचं नाव म्हणजे तुलसी गौडा. यांचं गाव हे कर्नाटक राज्यामधील एका अंकोला नावाच्या तालुक्यामध्ये छोटंसं आदिवासी भागामध्ये असणारं नाव आहे. या महिलेने स्वतःपासून सुरुवात केली, एक झाड लावलं आणि एकापासून 30,000 झाडांचं मोठं जंगल तयार केलं. हे या महिलेचं वैशिष्ट्य आहे. आज या महिलेबद्दल बोलण्याचं कारण काय? कारण असं की दुर्दैवाने कालच्या दिवशी या तुलसी गौडा या माऊलीचं संध्याकाळच्या वेळी 86व्या वर्षी निधन झालं. मुळामध्ये आपण या जगामध्ये जर पाहिलं तर आपण प्रत्येक माणूस, मनुष्य जमात ही स्वार्थाचा विचार करणारी आहे, स्वार्थकेंद्री विचार करणारे आपण आहोत. म्हणजे कसं की बघा, निसर्गामध्ये आपण साधं फिरायला जरी जातो तरी आपण असं म्हणतो निसर्गात आपण फिरायला का जावं? कारण आपल्याला तिथून भरपूर फायदे मिळतात, चांगला ऑक्सिजन मिळतो, चांगली हवा मिळते. म्हणजे प्रत्येक गोष्ट ही आपण फायद्यासाठी करतोय. म्हणजे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण फायदा पाहत असताना काही माणसं मात्र उभी राहतात आणि एक प्रेरणा निर्माण करणारं आयुष्य अख्ख्या जगतासमोर मांडतात. त्याचपैकी या तुलसी गौडा या होत्या. आता मग तुलसी गौडांच्या एकंदरीत आपण आयुष्याकडे जर पाहिलं तर इसवी सन 1944 साली यांचा जन्म कर्नाटकामधील एका छोट्याशा गावामध्ये, अंकोला तालुक्यातल्या एका छोट्याशा गावामध्ये झाला. तिथे आदिवासी कुटुंबामध्ये राहिल्यामुळे लहानपणापासूनच झाडांची, फुलांची, फळांची, वृक्षांची या सगळ्यांची ओळख त्यांना होत गेली. 15-16 वर्षाची असताना वडील ज्यावेळेला वारले तेव्हा या सगळ्या माहितीतून त्यांनी झाडं लावायला सुरुवात केली. पूर्णपणे झाडं लावणं हाच त्यांचा व्यवसाय झाला आणि याची दखल घेत इसवी सन 1960 साली कर्नाटका सरकारने त्यांना फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये एक नोकरी देऊ केली. नोकरीमध्ये पगार होता 1.25 रुपये. यानंतर पुन्हा काम जोमाने सुरुवात झालं. सरकारी नोकरी तर होतीच, त्याचबरोबर करण्याची इच्छा अंतःकरणामध्ये होती. या सगळ्या जोरावर पुन्हा काम सुरू झालं आणि सुरू होता होता आज आपण जर त्या हुन्नाळ नावाच्या गावामध्ये गेलो कर्नाटकामधल्या तर आपल्याला दिसेल की ते जंगल अख्खं निर्माण झालंय आणि त्या जंगलामध्ये हजारो लाखो प्राणी स्वतःचं कुटुंब घेऊन राहत आहेत. तिथे एक मोठी जैविक संस्था उभारलेली आहे आणि या सगळ्यामध्ये कारणीभूत असणारी कोण आहे तर ती एकटी महिला आहे असं या आपल्याला पाहायला सापडेल. आता याच्यामध्ये मुळामध्ये हे सगळं करत असताना, हे जे सगळं कार्य घडलं हे घडत असताना त्यांची त्याच्यामागची भूमिका काय होती, त्यांनी त्यांच्या एका मुलाखतीमध्ये असं सांगितलंय की माझं कुटुंब म्हणजे ही झाडं आहेत, ही झाडं माझं सर्वस्व आहे, माझा मुलगा आहे, माझी मुलगी आहे, माझ्या कुटुंबाला म्हणजे खऱ्याखुऱ्या कुटुंबाला जेवढा वेळ मी दिला नसेल तेवढा वेळ आणि तेवढं प्रेम मी या झाडांना दिल्यामुळं आज ही झाडं मला तेवढंच प्रेम देतात, अगदी मुलाप्रमाणे ते माझ्यावर प्रेम करतात, अशी भावना सगळं काम करून सुद्धा या विभूतीची होती असं मी म्हणेल. आणि या साध्वीचा काल दुर्दैवाने अंत झाला. या साध्वीला प्रत्येक भारतीयाने जशी आपण झाकीरजींना एक श्रद्धांजली वाहिली तशीच श्रद्धांजली वाहणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण एक मोठं काम, मोठं कार्य मुळामध्ये हे सगळ्यांसाठी प्रेरणादायी का आहे? कारण आपण असा विचार करतो की माझ्या एकट्याने केल्याने काय होईल. उदाहरण सांगतो, एकट्याने प्लास्टिक बंद केलं वापरणं तर काय होईल, एकट्याने कचरा जर बाहेर टाकला नाही तर काय होईल, सगळं जग तर टाकतंय ना. पण एकट्यापासून जर आपण सुरुवात केली, ते मराठीमध्ये सामान्य एक म्हण आहे, थेंबे थेंबे तळे साचे, तरच मोठं कार्य सुरू होतं. असं प्रेरणा देणारं हे त्यांचं चरित्र आहे. आणि त्यांना जर भावपूर्ण श्रद्धांजली आपल्याला व्हायची असेल तर मला असं वाटतं की आपण सर्वांनी, ऐका हे फार महत्वाचं आहे, आपण सर्वांनी एक झाड त्यांच्या प्रित्यर्थ लावलं पाहिजे आणि त्या झाडाला तुलसी असं नाव आपण जर दिलं तर खऱ्या अर्थाने या महान विभूती असणाऱ्या या तुलसीजींना एक श्रद्धांजली ठरेल. आणि आपण सर्वांनी या चळवळीमध्ये सहभागी व्हावं आणि तुलसीजींनी लावलेलं 30,000चं जंगल जे आहे ते जंगल आपल्या झाडांनी अजून वाढवावं आणि वाढवून आपण झाड लावलंय का याच्याबद्दल जरूर आम्हाला कळवावं, जेणेकरून ही जी चळवळ आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे, हे जे समर्थांनी म्हटलंय त्याच्याप्रमाणे हे कार्य उभं राहील. कारण हे कार्य करत असताना कोणी एकट्याने करून चालणार नाही, तर तेणेची पंथे चालू जाता, म्हणजे आपण सगळ्यांनी मिळून या पंथावर जर गेलं तर कुठेतरी याला चळवळीचं रूप निर्माण होईल असं मला वाटतं. म्हणून सर्वांच्या चरणी प्रार्थना आहे की आपण एक झाड लावून नक्कीच या चळवळीत सहभागी व्हावं. धन्यवाद.